हॅलो, आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी Subhash Nagarse, श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला, बाळीवेस, सोलापूर, पुनश्च एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, एस.एस.सी बोर्डाची परीक्षा आता जवळ आलेली आहे आणि ही परीक्षा म्हणजे की प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. या परीक्षेपूर्वी शाळा, शिक्षक, समुपदेशक, सहकारी मित्र आणि अभ्यासिकांमधून मिळालेले मार्गदर्शन महत्त्वाचं ठरत असतं. आपण खूप चांगली तयारीही केलेली असते आणि ही परीक्षा आता आपण मार्चमध्ये देणार आहोत. ही दहावीची परीक्षा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी मनावर दडपण आणणारी असते. मात्र विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचे दडपण अजिबात घेता नको. या परीक्षेला सामोरे जाण्यासाठी आपण नेहमी तयार असलं पाहिजे. मित्रांनो, आता या परीक्षा देत असताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जे विद्यार्थी नियमित अभ्यास, लेखनाचा सराव करतात त्यांनी या परीक्षेची भीती बाळगायला नको. यश अपयशानेच जीवन अर्थपूर्ण बनते, म्हणून स्वतःवरचा विश्वास अजिबात ढळू देऊ नका. दृढ विश्वासाने या परीक्षेला आपल्याला सामोरं जायचं आहे. उगाच कल्पनेत विहार करू नका. या काळामध्ये व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, व्हिडिओ गेम्स असतील, यापासून दूर राहायला शिकलं पाहिजे. मन शांत ठेवायला हवे. आपण आनंदी वृत्तीने अभ्यास करायला हवं. ठराविक तास पुरेशी विश्रांती घ्या, कारण विश्रांती ही मानसिक आणि शारीरिक दोन्ही गरजा आहेत. प्रथम द्वितीय सत्र असेल, सराव परीक्षा असतील, यामध्ये अपेक्षेपेक्षा आपल्याला जर गुण कमी मिळाले असतील तर त्याचा फार विचार करू नका, कारण ते आपल्या मार्क उपयोगाचेच नाही. आपले खरे मूल्यमापन तर आता बोर्ड परीक्षेमध्येच होणार. त्यामुळं आपण फक्त बोर्ड परीक्षा किती चांगल्या प्रकारे लिहू याचा विचार करूयात. लक्षात राहण्यासाठी वाचताना मुद्द्यांची सांगड घालाल. वारंवार उजळणी करा, जेणेकरून त्याचं दृढीकरण होईल. मनन चिंतन करा. प्रत्येक घटक पाठ स्पष्टपणे समजून घ्या. अडचणी असतील तर आपल्या मार्गदर्शकांना भेटा, विचारा, शंका निरसन करून घ्या. वाचताना थोडी विश्रांती घ्याच. अभ्यासाचे छोटे छोटे भाग करा. जे वाचले ते आठवून पहा. केलेल्या अभ्यासाचे विश्लेषण करा, त्याचे मुद्दे काढा. अभ्यासाचे वेळापत्रक तयार करा, जेणेकरून तुम्हाला ताण येणार नाही. परीक्षा दालनात प्रवेश करण्यापूर्वी अशी घ्या तुमची दक्षता. वेळापत्रकाप्रमाणे कोणत्या तारखेला कोणता पेपर आहे हे वारंवार तपासून घ्या. आपल्याजवळ 2 पेन बाळगावे व ते व्यवस्थित चालू स्थितीत आहेत काय याचा पडताळा घ्या. सोबत कंपास पेटी पण न्या. वेळापत्रक घरात भिंतीवर लिहून ठेवा. मोबाईल आता कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तू आणू नका. परीक्षा हॉलमध्ये ते चालणार नाही. आपल्याजवळ पाण्याची बॉटल बाळगायची आहे. पेपरच्या 30 मिनिटे अगोदर आपण परीक्षा केंद्रावर हजर राहायचं आहे. फलकावर आपला आसन क्रमांक नीट पडताळून बघा, म्हणजे तुमचं गोंधळ होणार नाही आणि त्याच आसन क्रमांकावर आपल्याला जाऊन बसायचं आणि पेपर लिहायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या परीक्षेचे प्रवेशपत्र, ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो, अवश्य सोबत न्यायला पाहिजे. आपला बारकोड नंबर तपासून घ्या. सुवाच्य अक्षर काढण्यासाठी प्रयत्न हे करा. योग्य त्या ठिकाणी नामनिर्देशित आकृत्या काढा, आलेख काढा. पुरवणी घेतली असेल तर ते व्यवस्थित बांधा मुख्य उत्तरपत्रिकेला आणि मुखपृष्ठावर त्याची नोंद देखील करा. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव. धन्यवाद.